लोकसभा निवडणुकीत भाजपला राज ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा दिला. महायुतीच्या उमेदवारांसाठी त्यांनी पुणे, रत्नागिरी, मुंबई, ठाणे जिल्ह्यात जाहीर सभा देखील घेतल्या. राज ठाकरे यांच्या मागे ईडी लावल्यामुळे त्यांनी भाजपला पाठिंबा दिल्याची टीका महाविकास आघाडीतील नेते त्यावेळी करत होते. त्यावर पहिल्यांदाच राज ठाकरेंनी त्यांचा आणि ईडीचा काय संबंध हे मनसेच्या मुंबईतील मेळाव्यात सांगितलं आहे. सोबतच राज ठाकरेंनी यावेळी बरेच खुलासे केले आहेत, तेच जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. राज ठाकरे कायम भूमिका बदलत असतात असा आरोप त्यांच्यावर अनेक वेळा माध्यमांमधून होत असतो. मुंबईत आज मनसेचा राज्यस्तरीय मेळावा पार पडला. या मेळाव्यात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी ईडीची नोटीस मिळाल्यानंतर त्याचा संबंध नरेंद्र Modi यांच्यासोबत लावण्यात आला यावर प्रश्न उपस्थित केला आहे. राज ठाकरेंनी सुरुवातीला नरेंद्र मोदींना पाठिंबा दिला, मग त्यांच्या विरोधात राज ठाकरे बोलायला लागले, पण नंतर पुन्हा एकदा राज ठाकरेंनी भाजपला सपोर्ट केला का तर माझ्या मागे ईडी लावली असं बोलत आहेत. मला तुम्हाला ही कहाणी सुद्धा सांगायची आहे. Maharashtra समोर सर्वांना सांगायचं आहे. इथे समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, त्यांच्या समोर मी तुम्हाला जे सांगेल ते शपथपूर्वक खरं सांगेल असं राज ठाकरे म्हणाले. पुढे ते असंही म्हणाले की साधारणतः दोन हजार पाच ची गोष्ट असेल, तिथे मी लहानाचा मोठा झालो. समोरील कोहिनूर मिल आम्ही पाहत होतो. वर्तमानपत्रात मी एक बातमी वाचली. तोपर्यंत आम्ही आमचा व्यवसाय सुरू केला होता. व्यवसाय सुरू करणं हे तर पाप नाहीये ना. अनेकांना तर व्यवसाय सुद्धा दाखवता येत नाही, तरी त्यांच्याकडे सर्व गोष्टी सुरू असतात. आम्ही एक व्यवसाय सुरू केला. सकाळी वर्तमानपत्र वाचत असताना एक बातमी मला दिसली की एन टी एस सीच्या मिल्स काढा आणि कामगारांचे इतक्या वर्षाचे पगार असतील ते द्या, असा सुप्रीम कोर्टाचा निर्णय होता. बातम्या वाचता वाचता त्यात कोहिनूर मिलचं नाव दिसलं. हे तपासता तपासता माझ्या सहकाऱ्यांनी सांगितलं की आपण एक टेंडर भरू आणि आम्ही टेंडर भरलं. एके दिवशी माझ्या सहकाऱ्यांचा फोन आला की टेंडर लागलं म्हणून. म्हटलं मग घाबरतो कशाला? त्यानं म्हटलं हे टेंडर चारशे ते पाचशे कोटींचं आहे, इतके पैसे आणायचे कुठून? थोडक्यात माझ्याही पायाखालची जमीनच सरकली. राज ठाकरे म्हणाले की आमच्या एका मित्रानं सांगितलं, I and F S नावाची कंपनी होती, त्यांच्यासोबत बोलणं झालं आणि त्यांनी पैसे देण्यास तयारी दर्शवली. सर्व पैसे त्या कंपनीनं भरले. आम्ही त्याचे पार्टनर होतो, सात ते आठ जण होतो. हे सर्व सुरू असताना मिलचं प्रकरण कोर्टात गेलं आणि दीड वर्ष त्यातच गेले. दीड वर्षानंतर ते पुन्हा एकदा सुरू झालं. त्या दरम्यान मी माझ्या सहकाऱ्यांना म्हटलं, हा पांढरा हत्ती आहे, हे आपल्याला काही झेपणार नाही. त्यामुळे आम्ही आमचा स्टॉक घेऊन बाहेर पडलो.
ही गोष्ट दोन हजार आठ ची आहे, ज्या दिवशी मला ईडीची नोटीस आली. मला प्रश्न पडला की कसली ईडीची नोटीस, काय आहे यात? मग ती नोटीस पाहिल्यावर लक्षात आलं की कोहिनूर प्रकरणात नोटीस आली. म्हटलं आपला काय संबंध यात? मला चौकशीसाठी बोलावलं तेव्हा ते अधिकारी काय बोलत आहेत हेच मला कळत नव्हतं. जे पैसे मला मिळाले त्यावर टॅक्स भरला होता. मी जेव्हा चौकशी केली तेव्हा आमच्या सीए ला बोलावलं आणि नेमकं प्रकरण विचारलं. त्या सीए न सांगितलं की तुम्ही जो टॅक्स त्या कंपनीत भरला तो टॅक्स तुमच्या पार्टनरपैकी एका पार्टनरनं भरलाच नाही आणि तुमचे पैसे बाहेरच्या बाहेर वापरले. म्हटलं आता काय करायचं? तर पुन्हा मी पुन्हा एकदा टॅक्स भरला, विषय संपला. आता एवढ्याशा गोष्टीनं राज ठाकरे ईडीला घाबरला आणि मोदींची स्तुती करायला लागला. मला काय घेणं देणं त्या गोष्टींशी, माझ्या डोक्यावर तलवार घेऊन मी फिरत आहे असंही राज ठाकरे म्हणाले. सोबतच नुकतीच विधानसभा निवडणूक पार पडली असून महायुतीला मोठं यश मिळालं, पण महाविकास आघाडी आणि मनसेला मोठा धक्का बसला. यानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज म्हणजे तीस जानेवारीला मुंबईत मेळावा घेत आपली भूमिका मांडली. यावेळी त्यांनी भाजपसह Shiv Sena आणि Congress वर बदलत्या भूमिकेवरून तोफ डागली. तर त्यांनी घेतलेल्या भूमिका म्हणजे त्यांनी केलं ते प्रेम, पण आम्ही केलं तो बलात्कार असा सवाल केला. राज ठाकरे यांनी सतत होणाऱ्या भूमिका बदलांच्या टीकेवर आज सडेतोड उत्तर दिलं. त्यांनी राज्यासह देशातील महत्त्वाच्या नेत्यांनी, पक्षांनी आपल्या स्वार्थासाठी भूमिका बदलल्या, मात्र मी कोणत्याही स्वार्थासाठी माझी भूमिका बदलली नाही. जे होतं ते स्पष्ट शब्दात सांगितलं. जी भूमिका घेतली ती थेट घेतल्याचं राज ठाकरे यांनी म्हटलं. यावेळी राज ठाकरे यांनी सतत भूमिका बदलतो म्हणून टीका करणाऱ्या पत्रकारांचाही चांगला समाचार घेतला. तर अशा पत्रकारांचा नेमका किती गाढा अभ्यास असतो असा सवाल केला असून तो एक संशोधनाचा विषय असल्याचं म्हटलं. तर फक्त मीच भूमिका बदलली नाही तर भाजपनं देखील सतत भूमिका बदलल्याचं राज ठाकरे यांनी यावेळी देखील सांगितलं. राज ठाकरे यांनी देशात Congress ला शह देण्यासाठी निर्माण झालेल्या जनसंघातून आजच्या भारतीय जनता पक्षाचा उदय झाल्याचं म्हटलं. तर याच भाजपनं पुढच्या काळात हिंदू आणि हिंदुत्वावर भाजपनं राजकारण केलं. अटल बिहारी वाजपेयी अध्यक्ष असताना त्यांनी Congress साठी आपली भूमिका बदलली. तसंच राज ठाकरे यांनी यावेळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र Modi यांच्यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरही जोरदार निशाणा साधला. पंतप्रधान तसंच मुख्यमंत्री फडणवीस एकीकडे ज्या लोकांवर आरोप करतात त्यांनाच पक्षात आणि मंत्रिमंडळात घेतात असा दावा राज ठाकरे यांनी केला. यावेळी राज ठाकरे यांनी अजित पवार यांचं नाव घेत त्यांनी केलेल्या सिंचन घोटाळ्याची आठवण करून दिली. तर याच प्रकरणावरून पंतप्रधानांसह फडणवीस हे त्यांना आत टाकणार म्हणत होते. मात्र आत टाकणार याचा अर्थ मंत्रिमंडळात घेणार होता हे मला आत्ताच कळल्याचा टोला राज ठाकरे यांनी लगावला. त्यांनी फक्त आपलीच भूमिका बदलते असं नाही तर भाजपनं महाराष्ट्रात कशी भूमिका बदलली याचा दाखला देत कशा पद्धतीनं पक्षात नेत्यांना घेतलं याची यादीच वाचून दाखवली. त्यामुळे याबद्दल तुम्हाला काय वाटतं? राज ठाकरे खरंच आपली भूमिका सतत बदलत असतात का, की मग हा राजकारणाचा एक पॅटर्नच झालाय? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.